संत गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापुरात आगमन झालंय. यावेळेस पालखीचं स्वागत झालंय. गजानन महाराजांच्या पालखीचं यंदाचं छप्पन्नावं वर्ष आहे. आज पालखीचा मुक्काम सोलापूरमध्ये असणार आहे आणि या पालखी सोहळ्याचा आढावा आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी घेतला.
शेगावचा राणा संत गजानन महाराजांच्या पालखीचं सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीमध्ये आगमन झालेलं आहे. शेगावचा राणा संत गजानन महाराजांची पालखी जी आहे ती आता सोलापूर शहरामध्ये दाखल झालेली आहे. काल एक दिवस उळे या ठिकाणी मुक्काम केल्यानंतर आज सोलापूर शहरामध्ये या पालखीचं जे आहे ते आगमन झालेलं आहे. संत गजानन महाराजांच्या या पालखीचं पंढरपूरला जातानाचं हे छप्पनावं वर्ष आहे आणि आपण बघू शकताय की अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ही पालखी जी आहे ती पुढे मार्गक्रमण करत आहे. या ठिकाणी बँड पथक आपल्याला दिसतोय, त्याच्या मागे जे आहेत ते झेंडेकरी आहेत, त्याच्या मागे आहे टाळकरी आणि त्याच्या मागे आहे संत गजानन महाराजांची पालखी. साधारणतः बुलढाणा ते सोलापूर हा जिल्ह्यातील हा सातशे पन्नास किलोमीटरचं अंतर जे आहे ते पार करून हे वारकरी मंडळी जे आहेत ते मार्गक्रमण करत असतात. आपण बघू शकता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं वारकरी मंडळी जे आहेत ते पंढरपूरकडे वाटचाल करत असताना आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. कॅमेरा संतोष शेख, विश्वभूषण लिमये, Saam T V news, Solapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.